आपल्या. पहिली गोष्ट खोबऱ्याचं तेल, दुसरं मेथीचे दाणे आणि तिसरं म्हणजे ॲलोवेरा जेल आणि चौथं म्हणजे कांद्याचा रस. हे चौ चारही आपल्याला खूप उपायकारक आहेत आणि ते सहज आपल्या आपल्याला अवेलेबल होतात. त्याच्यामुळे जास्त पैसे खर्च करायची बाहेर गरज नाही आहे. खूप लोकांनी मला विचारले, बोलले की केसांबद्दल मला काहीतरी सांगा, काहीतरी उपाय सांगा. त्याच्यामुळे मी आज व्हिडिओ बनवते त्याच्यावर. हे केस गळती म्हणजे आपलं फक्त बाहेर सौ बाह्य सौंदर्य नाही तर आपलं आत्मविश्वास आहे. त्याच्यामुळे आपल्याला केसांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर समजून घ्या हे केस का गळतात आपले. पहिलं कारण म्हणजे आपलं रोजचं धावपळीचं अस रोज आपण धावपळ करतो कामाच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला काहीच लक्ष देता येत नाही. केस केसा डोक्यावर केसांवर आपल्याला लक्ष देता येत नाही, काळजी घेता येत नाही नीट व्यवस्थित. टेन्शन, तणाव ह्या सगळ्यामुळे आपल्याला नीट झोपही येत नाही, झोपही आपली होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जास्त तणाव येऊन, जास्त डोक्याला ताण होऊन, टेन्शन होऊन आपल्या केस गळायला लागतात. आणि दुसरं कारण म्हणजे आपलं बाहेरचं तेलकट खाणं इत्यादी, तेलकट खाणं, घाणेरडं खाणं बाहेरचं, त्याच्यामुळे केसांवर आणि त्वचेवर सुद्धा आपल्याला परिणाम होतो. चला तर आपण ह्याच्यावर उपाय काय ते बघूया. ह्याच्यावर माझ्याकडे तीन उपाय आहेत जे आपण घरी बसल्या ठिकाणी करू शकतो. पहिलं पहिलं उपाय म्हणजे नारळाचं तेल. नारळाचं तेल हे आपल्या घ सर्वांच्याच घरी असतं, त्याच्यामुळे हा उपाय खूप चांगला आहे आणि हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कॉमेंटमध्ये की काय फरक पडला, फरक पडला की नाही पडला. मी स्वतःवर हे रेमेडी ट्राय केली आहे घरीच, त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला आहे ह्याचा. तुम्ही हे ट्राय करा आणि नक्की मला सांगा. काय करायचं आहे, ग तेल गरम करून आपल्याला एक एका वाटीत आपल्याला तेल, खोबऱ्याचं तेल घेऊन आपल्या वा गरम करायचं आहे आणि थोडं कोमट झालं की आपल्याला का कापूस म्हणजे कॉटन घ्यायचा आहे. आपल्या घरी सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतो, त्याच्यामुळे ते घ्यायचं आहे आणि गोळा त्याचा क तयार करून ते तेलामध्ये डीप करून आपल्याला मुळांशी हिते सगळे असं असे केस असं करून आपल्याला असं तेल घासायचं आहे कापसाने.
हलक्या हाताने. आणि पूर्ण ते डोक्याला लावून झाल्यानंतर खाली मुळ इथे लावलं नाही तरी पण चालेल, पण इथे या भागात आपल्या या भागात तुम्ही नक्की लावा. पूर्ण व्यवस्थित लावायचं आहे. आणि लावल्यानंतर आपल्याला असं हलक्या हाताने असं हलक्या हाताने एकदम आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला मसाज करायचा आहे. असं गरजेचं नाही की आपल्याला रात्रीच केलं पाहिजे या दिवसाच केलं पाहिजे, असं काही नाही. तुम्ही क तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा कधीही तुम्ही करू शकता. दुसरं कारण दुसरा उपाय म्हणजे कांद्याचा रस. कांद्याचा रस हा तर तुम्हाला माहितीच आहे कसा तयार करायचा, त्याचं तर मी काय सांगत नाही. तर हा कांद्याचा रससुद्धा सेम तसंच आहे. कांद्याचा रस मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून त्याचा रस पिळून काढायचा आहे आणि त्यात तुम्ही हवं तर खोबऱ्याचं तेल टाकून तुम्ही केसांना यूज करू शकता. ते सुद्धा कापू कापूस घ्यायचा आहे, कॉटन डीप करायचा आहे आणि सेम जे नारळाचं तेल जसं यूज करता ना तसंच यूज करून हलक्या हाताने पाच मिनटंच फक्त मसाज करायचा आहे आणि एक तासाभर सोडून देऊन त्याच्यानंतर आपल्याला केस धुवून घ्यायचे. तिसरं म्हणजे तिसरा उपाय म्हणजे मेथीचे दाणे. मेथीचे दाणे हे खूप उपायशीर आणि त्याच्यामध्ये प्रथिने आणि निकोटीन ॲसिड असतं, त्याच्यामुळे हे केस गळ गळणे थांबवते आणि केस मजबूत आणि काळेसुद्धा करते. त्याच्यामुळे ही रेमेडीसुद्धा खूप फायदेशीर आणि उपायकारक आहे आणि घरीच हे आपण करू शकतो. मेथ काय करायचं आहे, मेथीचे दाणे आपल्याला संध्याकाळी रात्री एका वाटीत एका ग्लासात तुम्ही जे पण यूज कराल ते त्याच्यामध्ये भिजवून आपल्याला एक दोन चम्मच आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. रात्रभर पूर्ण भिजवायचं आणि सकाळी उठल्यावर ते त्याचं पाणी आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये शॅम्पू टाकून आपल्याला यूज करायचा आहे. जसं आपण केस डोकं धुतो तसं यूज करायचं आहे किंवा लावून एक तास सोडलं ते पाणी यूज लावायचं आहे, कापसाने मसाज करायचा आहे पाच मिनटं आणि एक तासभर असं सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला केस धुवून काढायचे. त्याच्याने तुमच्या तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुम्ही नक्की हे करून बघा. काही हानिकारक नाही का किंवा काही आपल्या केसांना होणार नाही. त्याच्यामुळे ट्राय करा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला काय फायदा झाला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा घरामध्ये असलेल्या लोकांना ज्यांचे केस खूप गळतात आहे त्यांना ही रेमेडी नक्की सांगा आणि त्यांना माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.